नुकत्याच थायलंडमध्ये संपन्न झालेल्या इंड्युरन्स इंटरनॅशनल चॅम्पियनशिपमध्ये देशासाठी तीन पदके जिंकणाऱ्या विसा स्केटिंगच्या दुर्गा दिलीप गुंजाळचे भारतीय संघातील विजयी स्केटर्ससह व कोच श्यामसर चौधरी यांच्यासह भव्य जंगी स्वागत करण्यात आले. काल रात्री 12 वाजता थायलंडहून भारतीय विजेता संघ मुंबई विमानतळावर पोहोचला. भारतीय संघात स्थान प्राप्त करून ह्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेत देशासाठी तीन मेडल्स जिंकून देशाचा गौरव वाढविणारे विसा स्केटिंगची स्केटर्सची दुर्गा दिलीप गुंजाळ व त्यांचे कोच श्याम चौधरी सर यांचे जंगी स्वागत करण्यात आले. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी पाठविलेल्या स्वागत पथकाद्वारे मुख्यमंत्री साहेबांचे विशेष कार्य अधिकारी श्री मंगेशजी चिवटे यांनी विजयी संघाचे स्वागत केले व लासलगाव पिंपळगाव नजीकमधील भाविकांनी भगरी बाबा मंदिर ते लासलगाव सरस्वती विद्यालय भव्य दिव्य मिरवणूक काढून आंतरराष्ट्रीय खेळाडू दुर्गा दिलीप गुंजाळ हिचा जगदीश होळकर व शाळेचे मुख्याध्यापक शिंदे, सर्व शिक्षक, स्टाफ यांनी दुर्गाचा सत्कार केला. परमपूज्य स्वामी वासुदेवानंदगिरी, गुरु मौनगिरी, जनेश्वरनंदगिरी, गोरक्षक समाधान कापसे यांनीही स्वागत करून आशीर्वाद दिला. जय जनार्दन अनाथ व वृद्धाश्रममधील मुलांनी मुलींनी दिवाळी साजरी केली व डीजे व फटाक्यांची आतिषबाजी केली. सर्वांचे आभार दुर्गाची आई संगीता माई दिलीप गुंजाळ यांनी मानले. विसा स्केटिंग अकॅडमीच्या सर्व विद्यार्थी व पालक, जय जनार्दन अनाथ व वृद्ध आश्रम सर्व विद्यार्थी व वयोवृद्ध आजी आजोबा, NVP college संचालक शेखर भाऊ होळकर व शिक्षक, इतर कर्मचारी, लासलगाव पोलीस स्टेशन API Bhaskarrao Shinde साहेब, सरस्वती निर्मल विद्यालय अध्यक्ष जगदीश दादा होळकर, शिक्षक, इतर कर्मचारी, पिंपळगाव लासलगाव पंचकृषी.
शाय सर्वाय महादेवाय ते नमः. अच्युतं केशवं विष्णुहरि सत्यं जनार्दनं नारायणं च मेकम् अष्टकं नाम शुभं केशं केशनाशाय दुःखनाशाय महादेवा श्रीहरि पापनाशाय गोविंद मोक्षदायकं. ध्यानमूलं गुरुर्मूर्ती पूजामूलं गुरुपा मंत्रमूलं गुरुर्वाक्य मोक्षमूलं गुरुपूजा. पूजा सत्यमंत्र सत्य सत्य एकं परपरा अन्यथा श्रमणाशी तमेव शरणं मम. तस्मा कर्ण भावेन मा रक्षि रक्षि महेश्वरा रक्षि रक्षि जनेश्वरा. मी 11 देशांसोबत खेळले आणि 14 वर्षाच्या खेळले. त्याच्यामध्ये मला सिल्वर मेडल मिळाले एक आणि दोन ब्रॉन्झ मेडल. माझे शिक्षक श्याम चौधरी सर, त्यांचे पण खूप आशीर्वाद आहे. जगदीश साहेबांचे पण खूप आशीर्वाद आहे माझ्या पाठीशी आणि माझ्या आईवडिलांचा पण खूप आशीर्वाद आहे. तुमचे शिक्षक वृंद आणि माझे मित्र.
स्टार न्यूजसाठी मुकुंद आव्हाड, सारोळे.